IMDच्या अंदाजानुसार पुढील 4 दिवस महाराष्ट्रात हवामान कसे राहील? दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी कोकण विभागामध्ये पालघर ते सिंधुदुर्गपर्यंत सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस किंवा मेघगर्जना कायम राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक येथे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, वर्धा येथे विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. 21 सप्टेंबर 2025 रोजी कोकण, पालघर ते सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस सुरूच राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तर विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. दिनांक 22 आणि 23 सप्टेंबर 2025 रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सर्व घाट परिसर, संभाजीनगर, बीड, जालना, लातूर आणि धाराशिव भागात विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे.